अमरावती जिल्ह्यातल्या Achalpur तालुक्यातील भगवंतराव शिवाजी पाटील महाविद्यालयातील इतिहास विभाग अंतर्गत बी ए इतिहास अभ्यासक्रमाद्वारे प्रत्येक शैक्षणिक क्षेत्रामध्ये अभ्यासक्रमाला अनुसरून काही उपक्रम, व्याख्यानमाला आयोजित केल्या जात असतात. आजवर दुर्लक्षित राहिलेला स्रोत म्हणजे शस्त्रे. खरे पाहता शस्त्र माणसाच्या उत्क्रांतीच्या प्रत्येक टप्प्यावरील साथीदार आणि साक्षीदार. माणसाची पहिली निर्मिती ही देखील शस्त्र. परंतु दुर्दैवाने ज्याप्रमाणे कालाच्या ओघात अनेक कलाशस्त्रे लुप्त होतात, त्याचप्रमाणे भारतामध्येही एकेकाळी वैभवाच्या शिखरावर असणारी शस्त्रविद्या आज मात्र लयास गेली. म्हणूनच स्वातंत्र्याच्या सुवर्ण महोत्सवाच्या निमित्ताने स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून ऐतिहासिक शस्त्रास्त्राच्या अभ्यासाची आवड विद्यार्थ्यांमध्ये तसेच नागरिकांमध्ये निर्माण व्हावी या हेतूने सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत शिवकालीन ऐतिहासिक शस्त्र प्रदर्शनीचं आयोजन स्वराज्य सेवा प्रतिष्ठान अमरावतीद्वारा महाविद्यालयांमध्ये आयोजित करण्यात येत आहे. या कार्यक्रमाला अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एकनाथ तट्टे, विशेष अतिथी अतुल गुरु, सदस्य दुर्ग संवर्धन समिती महाराष्ट्र शासन, तसेच अध्यक्ष दुर्ग प्रतिष्ठान नागपूर, उद्घाटक संदीप चव्हाण, ठाणेदार परतवाडा पोलीस स्टेशन, प्रमुख उपस्थिती राभा महाजन, सदस्य भारतीय विद्या मंदिर अमरावती, प्रदीप पाटील, सदस्य महाविद्यालय विकास समिती, शिवा काळे, अध्यक्ष स्वराज्य सेवा प्रतिष्ठान, प्राध्यापक प्रतीक पाथरे, सचिव स्वराज्य सेवा प्रतिष्ठान, प्राध्यापक स्वाती वानखडे, इतिहास विभाग प्रमुख इत्यादी मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. उद्घाटनपर भाषण संदीप चव्हाण यांनी शस्त्राचे महत्त्व सांगून कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. त्यानंतर अतुल गुरु यांनी ऐतिहासिक वारसाचे जतन कसे करावे आणि ती काळाची गरज आहे हे सांगितले. पहिल्याच दिवशी संस्कार इंटरनॅशनल स्कूलद्वारा आपल्या दोनशे विद्यार्थ्यांसह प्रदर्शनीला भेट दिली. अमरावतीमधील सेवांकुर संस्थेने महाविद्यालयाच्या प्रदर्शनीचा लाभ घेतला. तसेच शहरातील नामवंत नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थित होती. या कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापक पन्नालाल धुर्वे, प्रास्ताविक स्वाती वानखडे, आभार प्राध्यापक जीवन सोळंके यांनी केले. तसेच सर्व समितीतील प्राध्यापक व विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाकरिता कष्ट घेतले. S C N news network Paratwada व विदर्भ न्यूज अमरावतीकरिता पंकज साबूसह रुपेश वाजपेयी, परतवाडा.